नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कार्यालयीन सहाय्यक यासह विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी नोकऱ्या तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पेस्केल कमीत कमी या ठिकाणी 23,000 ते 56,500 या पेस्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये एक्झाम याची राहणार आहे. सरळ सेवा भरतीमार्फत याचं सिलेक्शन असणार आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होईल, त्यामुळे तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. रामागुंडम फर्टिलायझर्स अँड केमिकल्स लिमिटेड RFCL यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, recruitment of non executive W3 and W6 लेवलमधील जी पदे आहेत ती या ठिकाणी भरली जाणार आहेत. RFCL मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होणार आहे. सर्व इंडियन्ससाठी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे यासाठी जी एक्झाम आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये देऊ शकता, ज्या एक्झाम सेंटरबाबत आपण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. 10/2/2024ला या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण पुढे काय म्हणलेलं आहे त्यांनी. तर व्हॅकन्सीज पाहिला आपण बघूया. तर बघू शकता, ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट ग्रेड 2च्या टोटल या ठिकाणी 11 जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज दिलेलं विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. इंजिनिअरिंग असिस्टंट ग्रेड 2 प्रोडक्शनच्या 6 जागा आहेत, मेकॅनिकलच्या 3 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, इलेक्ट्रिकलची 1 जागा आहे, तर इन्स्ट्रुमेंटेशनच्या 4 जागांसाठी भरती होत आहे. या व्यतिरिक्त जर बघितला तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता, engineering assistant 2 instrumentation again 2 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर junior engineering assistant grade 2 chemical lab 2 जागा भरल्या जातील, तर ऑफिस असिस्टंट ग्रेड 3 यासाठी 6 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. अशा टोटल 35 जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 35 पैकी ओपनसाठी 23 जागा आहेत टोटलमध्ये, SC ला 5, STच्या 1, OBCच्या 5, तर EWS साठी 1 जागा रिझर्व्ह आहे, हँडिकॅपसाठी 5 जागा आहेत, तर रिझर्व्ह फॉर एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 जागा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्या नंबर ऑफ वॅकन्सी ज्या तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील, त्यानुसार कॅटेगरी वाईज तुमच्या पदांसाठी किती जागा आहेत हे पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा पे स्केल कशा प्रकारे आहे तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, RFCL offers one of the best packages in fertilizer industry असं त्यांनी सांगितलं आहे, ज्यामध्ये तुमची सॅलरी ही टॉपची या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये W3 स्केलला 23,000 ते 56,500 हा पे स्केल राहील, तर W6ला 25,000 ते 77,000 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला dearness allowance, company accommodation, house rent allowance या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. सॅलरी बाबत काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला फार चांगल्या प्रकारची सॅलरी या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. पुढे आपण बघूया यासाठी पे स्केल नंतर आपण बघणार आहोत एज्युकेशन क्रायटेरिया तुम्हाला काय लागणार आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. तर बघा, junior engineering assistant grade 2 प्रोडक्शनसाठी 18 ते 30 वर्ष एज लिमिट, यातील मॅक्झिमम पदांसाठी मित्रांनो ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता या पदासाठी BSc with physics, chemistry or maths असेल किंवा डिप्लोमा इन केमिकल टेक्नॉलॉजी असेल तर अर्ज करू शकता. एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. प्रोडक्शन यासाठी मात्र 18 ते 40 वर्षाची लिमिट ओपनसाठी राहणार आहे. सेमच क्वालिफिकेशन आहे, मात्र या ठिकाणी 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि या ठिकाणी मागितला आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर पुढचं पद ज्युनियर इंजिनियर असिस्टंट मेकॅनिकल, 18 ते 30 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. Diploma in mechanical engineering technology झालेला असेल तर अर्ज करू शकता, एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकलसाठी 18 ते 40 वर्ष एज लिमिट राहणार आहे. Diploma in electrical or electrical and electronics engineering झालेला असेल आणि 7 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त इन्स्ट्रुमेंटेशनसाठी अगेन या ठिकाणी मित्रांनो डिप्लोमा रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये झालेला असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेला असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त बघू शकता इंजिनिअरिंग असिस्टंट या पदासाठी मित्रांनो 18 ते 40 वर्ष लिमिट ओपनसाठी राहील. डिप्लोमा इन इन्स्ट्रुमेंटेशन व्यतिरिक्त इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेला असेल आणि त्यानंतर 7 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता या पदासाठी. आणखीन जे पद राहिलेलं आहे त्यामध्ये ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट केमिकलसाठी 18 ते 30 वर्ष लिमिट ओपनसाठी राहील. BSc degree with chemistry as one subject असेल तर अर्ज करू शकता, एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. आणि ऑफिस असिस्टंट महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो, ज्यासाठी अगेन 18 ते 30 वर्षाची लिमिट ओपनसाठी राहील. यासाठी graduate degree in any discipline, कोणत्याही विषयामध्ये ग्रॅज्युएशन असेल आणि त्याबरोबर तुमच्याकडे कॉम्प्युटर स्किल असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. कोणतीही पदवी असेल थोडक्यात तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी सुद्धा एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. ओपनसाठी एज लिमिट 18 ते 30 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये सर्व पदांसाठी मित्रांनो रिलॅक्सेशन मिळणार आहे आणि तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे 29/2/2024 रोजी. यानुसार जर बघितला तर तुम्हाला आणखीन एज रिलॅक्सेशन मिळत आहे 5 वर्ष SC STला आणि 3 वर्ष OBC कॅन्डिडेटला, ज्या ज्या ठिकाणी जागा अवेलेबल आहेत त्या ठिकाणी. या व्यतिरिक्त हँडिकॅप असाल तर 10 वर्ष, 15 वर्ष आणि 13 वर्ष ॲज पर कॅटेगरी या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. तर selection will be based on computer based test असं त्यांनी सांगितलं आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. याबाबतची अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. टेस्ट सेंटर जे असणार आहेत ते टेंटेटिव्हली तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नागपूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, या ठिकाणी तुमची एक्झाम होईल. महाराष्ट्रामध्ये एक्झाम दिल्यानंतर तुमचं जॉब लोकेशन हे मात्र नोएडा किंवा जे प्लांट आहे त्या ठिकाणी राहणार आहे. मात्र पहिले महत्त्वाची गोष्ट आहे ही एक्झामसाठी प्रिपरेशन करण्याची आणि तुम्ही एक्झाम महाराष्ट्रामध्ये देऊ शकता, त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो ॲप्लिकेशन फी तर 200 रुपये फॉर्म फी मित्रांनो त्यांनी ओपन OBC EWS कॅटेगरीला घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता SC ST handicap ex serviceman यांना कोणतीही फी घेतलेली नाही आहे.
Are not required to pay any application fee असं त्यांनी सांगितलं आहे. विदाउट ॲप्लिकेशन फी हे कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. मात्र ओपन, OBC आणि EWSला या ठिकाणी 200 रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे. यासाठी महत्त्वाच्या डेट्स तुम्ही बघू शकता. 29/2/2024 पासून या जाहिरात जी आहे त्या ठिकाणी मित्रांनो कट ऑफ जो असणार आहे त्यासाठी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन 10 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. 10 मार्च 2023 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. अजूनही वेळ आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. याबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.